himayatnagar palaspur डांबरी रस्त्याचे बोगस काम महिन्याभरातच उखडले. himayatnagar जवळील पूल आणि रस्त्याचे काम अर्धवट. himayatnagar शहरातून विदर्भ ढाणकी गावाकडे जाणाऱ्या अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरणाचे काम नुकतेच करण्यात आले असून अवघ्या महिन्यातच रस्त्याचे 3-13 वाजले आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने केलेल्या बोगस रस्ता कामाबद्दल नागरिक, शेतकरी, वाहनधारकातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. himayatnagar शहरातून ढाणकी मार्गे विदर्भाकडे जाणाऱ्या himayatnagar ते सिरपल्लीपर्यंत रस्त्यासाठी मागील 4 वर्षापूर्वी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता. रस्त्याचे काम औरंगाबाद येथील सिद्दीकी नामक ठेकेदारास देण्यात आले होते. संबंधित ठेकेदाराने अभियंत्याशी हातमिळवणी करून himayatnagar पळसपूर डोलारीपर्यंत रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने केले आहे. तसेच himayatnagar शहरानजीक रस्त्याचे काम अर्धवट ठेवून शासन व जनतेच्या डोळ्यात धुळफेक केली आहे. झालेल्या रस्ता कामास महिना उलटला नसताना himayatnagar पळसपूर डांबरीकरण रस्त्याची वाट लागली आहे. डांबरीकरण रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असून ट्रॅक्टरसारख्या वाहनाने ठिकठिकाणी रस्ता खचला आहे. खचलेल्या रस्त्याच्या ठिकाणी पाहणी केली असता केवळ इंचभर डांबरीकरण केल्याचे दिसून येत आहे. गुत्तेदारांच्या केलेल्या या मनमानी कारभाराबद्दल शेतकरी, नागरिक, वाहनधारक संताप व्यक्त करत आहे. या बोगस कामाची प्रधानमंत्री ग्राम सडक रस्त्याच्या संबंधित अधिकाऱ्याने प्रत्यक्ष भेट देऊन चौकशी करावी आणि दोषी गुत्तेदारांच्या एजन्सीचे नाव काळ्या यादीत टाकून himayatnagar शहरानजीक राहिलेल्या अर्धवट रस्त्यासह येथील नडव्याच्या पुलाचे काम चांगल्या गुत्तेदारामार्फत पूर्ण द्यावे अशी मागणी केली जात आहे.